नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मतदान ओळखपत्रही आधार कार्डशी जोडणार, तर प्रक्रिया जाणून घ्या स्टेप बाय स्टेप. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, तर मित्रांनो, पॅन कार्ड आधार कार्डला जोडण्यासाठी सरकारकडून वारंवार आवाहन करण्यात येत असतं. तुमचे पी एफ अकाउंट देखील आधार कार्डशी जोडण्याचे आवाहन करण्यात येते. यात आता मतदान ओळखपत्रही आधार कार्डला जोडले जाणार आहे. तर केंद्रीय निवडणूक आयोगाने याबाबत मोठा निर्णय घेतलाय. केंद्रीय निवडणूक आयोगाने या संदर्भात निर्णय घेतल्यानंतर आता आधार आणि मतदार ओळखपत्र लिंक करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर बोगस मतदान रोखण्यासाठी निवडणूक आयोगाने हे पाऊल उचलले आहे. हेतू कितीही चांगले असले तरी या कामात कायदेशीरते, राजकीय अशा अनेक आव्हाने आहेत. तर याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. दोन हजार एकवीस मध्ये लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न मध्ये सुधारणा केल्यानंतर मतदार ओळखपत्राशी आधार लिंक करण्याची परवानगी देण्यात आली. तर निवडणूक आयोगाने लोकांकडून त्यांचे आधार क्रमांक मागताना हे ऐच्छिक असल्याचे म्हटले होते. म्हणजेच ज्यांना दोन्ही कागदपत्रे लिंक करायची आहेत ते तसे करू शकतात आणि ज्यांना नको आहेत त्यांनी तसे करू नये. आयोगाला आतापर्यंत सहासष्ट पॉईंट तेवीस कोटी आधार क्रमांक मिळाले आहेत. असे असले तरी अद्याप मतदार ओळखपत्राशी जोडलेले नाहीत. तर नागरिकांना आपल्या गोपनीयतेबद्दल चिंता आहे. आज खाजगी डेटा लीक ही सर्वात मोठी समस्या बनली आहे. जेव्हा आधार आणि मतदार ओळखपत्राचा डेटाबेस एकत्र केला जाईल तेव्हा हे सुरक्षित ठेवण्याचे आवाहन आणखी मोठे होणार आहे. लोकांच्या मनात कोणत्याही प्रकारची शंका राहू नये अशा सॉफ्टवेअर आणि साधनांची आवश्यकता असेल. तर मित्रांनो, तुमचे मतदार ओळखपत्र आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी तुम्हाला मतदार सेवा पोर्टलवर लॉग इन करावे लागेल. तर यानंतर पुढे देण्यात आलेल्या स्टेप्स फॉलो कराव्या लागेल. तर सर्वप्रथम बघा, मतदार सेवा पोर्टलला भेट द्या आणि फॉर्म पर्यायावर क्लिक करा. जर तुम्ही नोंदणीकृत असाल तर तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड प्रविष्ट करा आणि लॉग इन वर क्लिक करा. जर तुम्ही नोंदणीकृत नसाल तर साइन अप पर्यायावर क्लिक करा आणि स्वतःची नोंदणी करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, कॅप्चा कोड भरा आणि ओ टी पी पाठवा वर क्लिक करा. तुमचा ई पी I C क्रमांक, पासवर्ड यासारखे आवश्यक तपशील भरा आणि नोंदणी करा.
बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, नोंदणी केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड भरून करून लॉग इन करा. फॉर्म सहा बी वर क्लिक करा. राज्य आणि तुमचा विधानसभा संसदीय मतदारसंघ निवडा. तुमची वैयक्तिक माहिती एंटर करा. ओ टी पी, आधार क्रमांक एंटर करा आणि प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करा. सबमिटवर क्लिक करा आणि त्यानंतर तुमचा अर्ज ट्रॅक करण्यासाठी एक संदर्भ क्रमांक दिला जाणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.